म्हणा इत कोणी हात माझी तुम्हाला मराठी म्हणून हात जोडून विनंती आहे आजचा जर बाहेर येऊन इतर उभा करत असेल तर एका जाऊन सहन करणार ना एका तुमच्याबद्दल मला तुमच्याबद्दल तुमटलं पोरांना कामाला घेतो आज सगळी पोरं काम वारं राज्य राज्यता टर्मिनेट करायचं तीन महिने पगार द्यायचं नमस्कार जय महाराष्ट्र मी आशिष साबळे पाटील माझ्यासोबत मनसे सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज खराबी आणि तुषार मोरे आणि ही माझी पूर्ण माझ्यासोबत जे आहेत आज हे सगळे एअरटेल कंपनी वाकडेवाडीचे कर्मचारी आहेत गेले महिन्याभरापूर्वी हे लोक माझ्याकडे तक्रार घेऊन आली होती की तिथे शाबाद अहमद म्हणून असणारा जो टीम लिडर आहे तो आपल्या मराठी पोरांना मराठी सणांना सुट्टी देत नाहीये त्यांना विकली ऑफ देत नाहीये त्यांना गेले तीन महिने पगार केला नाही फ्लोअरवर हिंदीच बोलायचं त्या मराठीशी काय आहे माहीत नाही यांनी मला जशी तक्रार केली की बाबा तीन महिने पगार नाहीये काही लोकांची लग्न ठरली होती आणि घरचे बाकीच्या सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम्स होते आणि तरी या सगळ्या गोष्टी सुरू होत्या त्यावेळेला त्यांच्या लिगल टीमशी आणि एचआर लोकांशी मी बोललो की बाबा ह्या मुलांवर अन्याय करू नका तुम्ही आपली ही मराठी पोरं कामाला येत आहेत तुमच्याकडे तुम्ही त्यांच्या पेमेंट थकवतायत त्यांच्यावर अन्याय करतो हा कृपया अन्याय करू नका ही त्यांना विनंती वजा त्यांना सांगितलं होतं नाही तर आम्हाला यावं लागेल गेले पंधरा दिवस मी त्यांचे सचिन काय नाव सचिन सचिन खर्डी म्हणून याच्या त्यांच्याशी मी चर्चा करतोय आणि ते एकच गोष्ट सांगतात की मी दोन दिवसात वरिष्ठांशी बोलतो चार दिवसात बोलतो तरी त्यांनी काय तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही आज शेवटी हे सगळे कर्मचारी त्यांचा पगार बांधण्यासाठी ऑफिसला गेले तर त्यांना म्हणला कोणसी बी सेना लेखे आओ तुम्ही मनसे लेखे आओ नाही तर शिवसेना लेखे आहो कोणसी बी सेना लेखे आओ मैं तुम्हाला पेमेंट नाही करूंगा फ्लोर पे हिंदी बात करने का को हिंदी आता नहीं और तुम सर्व लोक से यूपी से लोग लेके आऊंगा और यूपी वाले सब लोग इतर काम मे भरती करू हे मला समजल्यानंतर मी तात्काळ तिथे गेलो त्याच्याशी आज चर्चाच करायला गेलो आमचे सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष पण आले आज आम्ही चर्चा करत असताना आजही त्याचा तो अरामेंट स्वभाव तिथ दिसला त्याला मी विचारलं की बाबा ह्या मुलांचा पगार तू केला पाहिजे आणि यांच्यावर अन्याय नाही केला पाहिजे तर आजही तो मेरको मराठी आता नाही मी मराठी बोलू नाही आणि त्याचा तो जो काही उपझन्सी असलेला स्वभाव आता त्याला आम्हाला मनसे स्टाईलला चोप द्यायला लागला आणि मग त्याला चोप दिल्यानंतर आज सांगितलं समोर यांचे पगार पण यांना जमा झाले पाहिजे कुठल्याही कर्मचाऱ्यावर अन्याय झाला पाहिजे नाही आणि तू पुण्यात आलाय तर तू मराठी अशी आणि तू जर परत तिथं आरेरम्ही केली तर तुला परत एकदा मनसे स्टाईल चोप दिला जाईल जी घटना ठाण्याला घडली तेव्हापासूनच आम्ही डिस्टर्ब होतो पूर्ण जेव्हा आपला मराठी माणूस एकत्र काय येत नाही आपण हिंदू म्हणून एकत्र येत का नाही म्हणजे आज ऑफिसच्या ठिकाणी व्यवसायाच्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी उद्योगाच्या ठिकाणी सगळीकडे जर आपण मराठी म्हणून ही भाताची पाच बोट एकत्र आलो नाही तर आपल्यावर अन्याय होणारे ही येणाऱ्या काळाची गरज काही आपण एकत्र पाहिजे की एखादा माणूस युपी बिहारवरून येतोय शहाबाज अहमद नावाचा आणि तो आपल्या इथल्या मराठी बोलांना सांगतो तुला टर्मिनेट करतो गावावर पोर आणतो फ्लोरवर मराठी काय बोलायचं हिंदीच बोलायचं मग यांची काय मोगलशाही लागली आहे का हे काय मोगलाही आहे का त्याच्यामुळे आज त्याला मनसे स्टाईल हा प्रसाद दिलाय हा आम्ही एक मेसेज पाठवतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे की तो जे बोलणार कोणसी बी सेनालेख्याव मनसे कि नाही तर शिवसेने कव म्हणून त्याला आज दिलेला हा एक चोप आहे आणि हा सबंद महाराष्ट्रात एक मेसेज घ्यायला हो पाहिजे की परत जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कोणती बी सेना नेते आहोत आणि तुम्ही मराठी बोलणार नाही तर तुम्हाला मनसे स्टाईल चोप दिला जाणार धन्यवाद जय महाराष्ट्र